Ramakrishna Hari माऊली. आज मी तुम्हाला aundha nagnath शहरामधील मानाचे गणपती दाखवतो. तर चला माझ्यासोबत, आज तुम्हाला गणपतींचं घर बसल्या दर्शन घडवतो. गणपती बाप्पा मोरया. तर आपण आता निघालोय बाप्पाचं दर्शन करायला.
आम्ही आलो चौकात आणि मानाच्या पहिल्या गणपती बाप्पाचं घेतलं दर्शन, स्वामी विवेकानंद गणेश मंडळ aundha nagnath. आणि तसंच आम्ही पुढे निघालो मानाच्या दुसऱ्या गणपतीकडे, श्री विश्वकर्मा विजयदुर्गा गणेश मंडळ छत्रपती शिवाजीनगर aundha nagnath. आणि तिथे पोहोचल्यानंतर माझे बरेच फॅन भेटले आणि त्यानंतर काय झाले ते तुम्ही व्हिडिओमध्ये पहा.
अबे गणपतीच्या साईडला हा रे. नमस्कार मित्र, सगळं मंडळ इथं ऑलरेडी बसलेलं आहे. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव सर्वजण बसलेले आहेत.
आणि आम्ही निघालो मानाच्या तिसऱ्या गणपतीकडे. जाताना मला एक माझा फॉलोअर्स भेटला, तो म्हणू लागला भाऊ सेल्फी. आणि मी म्हणालो भाऊ डायरेक्ट व्हिडिओतच घेतो की. मग काय झालं ना, भाऊ खुश, भाऊ खुश तर मी पण खुश. आणि आम्ही पोहोचलो मानाच्या तिसऱ्या गणपतीपाशी आणि गणपती बाप्पाचं घेतलं दर्शन. तुम्ही बघू शकता मानाचा तिसरा गणपती, इंदिरा गणेश मंडळ, इंदिरा नगर, aundha nagnath. आणि राहिलेल्या बाकीचे मानाचे गणपती मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवणार आहे. जर तुम्हाला नेक्स्ट व्लॉग बघायचा असेल तर
आयडीला फॉलो करा.